बघा, इथं आपण काय केले? स्टिकच्या सहाय्याने स्टार तयार केले. मग त्या स्टारमध्ये 1, 2, 3, 4, 5 आणि 6, 6 छोटे त्रिकोण बनतेत आणि मोठे 2 त्रिकोण. बघा मग 2 कोणते? हा एक मोठा 1 आणि हा दुसरा 2, असे मिळून किती त्रिकोण झाले मग ह्या स्टारपासून? 8. मग आता गेम असा आहे की यातल्या कोणत्याही 2 स्टिक उचलायच्या, 2 काड्या हलवायच्या, त्यांची जागा बदलायची आणि काय करायचं? 6 त्रिकोण फक्त झाले पाहिजेत. अशी कंडिशन आहे या गेमची. चल मग भारत, कर प्रयत्न. एक स्टिक उचलली भारतने. बर, ठीक आहे. हां कुणाल, चल कर प्रयत्न कुणाल. एक स्टिक उचलली, ठेवली का परत जागेवर? प्रयत्न करा, विचार करा, कर यश प्रयत्न. हां, एक स्टिक उचलली यशनी आणि दुसरी पण उचलली. काउंट करून दाखव किती झाले त्रिकोण.
1, 2, 3, 4, 5, 1, 6.
हां, व्हेरी गुड, छान. टाळ्या वाजवा यशसाठी. बघा त्यानं काय केलं, 2च स्टिक उचलले आणि 6 त्रिकोण, 8 त्रिकोणापासून 6 त्रिकोण बनवले. छान.